ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. गेल्या 4 पिढ्यांपासून ग्राहकांचा विश्वास जपणाऱ्या ओम मयूर ज्वेलर्सनं आपल्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त विशेष ऑफरची मेजवानी ठेवली आहे. ओम मयूरचे संचालक महेश मयूर आणि सौ वैशालीताई मयूर यांनी ओम मयूर ज्वेलर्सच्या वतीनं 14 ते 15 ऑगस्ट या दरम्यान सोने आणि चांदीच्या तयार दागिन्यांच्या मजुरीवरती तब्बल 20 ते 40% सूट जाहीर केली आहे. या विशेष सवलतीचा लाभ घेण्यासाठी संगमनेर आणि तालुक्यातील नागरिकांनी ज्वेलर्सच्या दुकानामध्ये मोठी गर्दी केली. उत्कृष्ट कारिगिरी, पारदर्शक व्यवहार आणि दर्जेदार दागिन्यांमुळे ओम मयूर ज्वेलर्सनं गेल्या 25 वर्षामध्ये ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. मी गेली अनेक वर्ष ओम मयूर ज्वेलर्सकडनंच खरेदी करते. दागिन्यांचा दर्जा आणि डिझाईन्स खूपच सुंदर आहेत. आजच्या सूटमुळे तर खरेदीचा आनंद दुप्पट झालाय, असे यावेळी डॉक्टर नीलम शिंदे यांनी म्हटलंय. दरम्यान आम्ही आमच्या ग्राहकांचा विश्वास आणि प्रेम यांच्यामुळेच 25 वर्षांचा प्रवास यशस्वी केला. या निमित्तानं मजुरीवरती 20 ते 40% सूट देऊन त्यांचे आभार मानण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, असे संचालक श्री महेश मयूर तसेच संचालिका सौ वैशाली मयूर यांनी म्हटलंय. दुकानामध्ये वर्धापन दिनानिमित्त विशेष सजावट, आकर्षक दागिन्यांची प्रदर्शनं आणि ग्राहकांचे समाधान जपणारं वातावरण दिसून आलंय.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या 15 ऑगस्ट निमित्त खूप खूप शुभेच्छा. आज ओम मयूर ज्वेलर्सचा 25वा वर्धापन दिन आहे. त्याबद्दल 20 ते 40% मजुरीवर ऑफर ठेवलेली आहे डिस्काउंटची. याचा सर्व ग्राहकांनी सर्वांनी लाभ घ्यावा अशी आम्ही विनंती करतो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या ओम मयूर ज्वेलर्सला 25 वर्ष पूर्ण होत आहे, म्हणून वर्धापन दिनानिमित्त आपण सर्व दागिन्यांच्या मजुरीवर 20 ते 40% ऑफर ठेवली आहे. या ऑफरचा सर्वांनी लाभ घ्यावा. यामध्ये तुम्ही सोने व चांदीच्या सर्व प्रकारच्या वस्तू खरेदी करू शकतात. तसेच आपण 25 वर्ष पूर्ण करत आहोत म्हणून SIPच्याही नवीन नवीन स्कीम चालू केल्या आहे. यामध्ये तुम्ही छोटीशी इन्व्हेस्टमेंट करून मोठी खरेदी करू शकतात व आपल्या संपत्तीत सोन्याच्या रूपाने वाढ करू शकतात. म्हणून एकदा अवश्य आमच्या ओम मयूर ज्वेलर्सला भेट द्यावी. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर नीलम शिंदे. सर्वप्रथम 15 ऑगस्ट निमित्त सर्वांना शुभेच्छा. आज मी आज ओम मयूर ज्वेलर्समध्ये खरेदी करण्यासाठी आलेले आहे व ओम मयूर ज्वेलर्स यांनी आज 15 ऑगस्ट निमित्त मजुरीवर 20 ते 40% डिस्काउंट दिलेला आहे.
मी आल्यावर ॲक्च्युली एकच काहीतरी करायला आले होते, पण इथले व्हरायटी बघून खरंच थक्क झाले. खूप सुंदर व्हरायटीज आहेत गळ्यातल्यांमध्ये, गंठनमध्ये, ब्रेसलेट्समध्ये आणि कानातल्यांमध्ये सुद्धा. आणि इथले जे सर्व्हिस जी आम्हाला दिली जाते, अक्षरशः इतकी गर्दी असूनही न कंटाळता प्रत्येक व्हरायटी खूप मनापासून दाखवली आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटी ट्रायलसाठीही दिल्या. त्यामुळे आम्हाला कळलं की ॲक्च्युली आपल्या अंगावर ते कसं दिसतं आणि चॉईस करण्यात खूप सोपं जातं. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ओम मयूर ज्वेलर्समध्ये आम्ही खूप वर्षांपासून येतो आणि नेहमीच ओम मयूर ज्वेलर्स हे आम्हाला विविध व्हरायटी उपलब्ध करून देतात तालुक्यासारख्या ठिकाणी, जे फक्त शहरांमध्येच अवेलेबल असते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स व अँटिक डिझाईन्सही आम्हाला इथे अवेलेबल करून दिल्या जातात. त्याबद्दल खरंच खरंच खूप मनापासून धन्यवाद आणि ऑफर दिल्याबद्दलही खूप मनापासून आभार. धन्यवाद.
चावी शेख, C 24 तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.